मुंबई महापालिकेचा पंचवीस सव्वीस वर्षाचा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर. गेल्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत चौदा पूर्णांक एकोणीस टक्क्यांनी वाढ. अर्थसंकल्पातील तरतुदींकडे मुंबईकरांचं लक्ष. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्या, दमानियांची मागणी. भगवानगडानं पाठिंबा काढून घेण्याचाही सल्ला. लाडक्या बहीण योजनेसाठी घरोघरी जाऊन पडताळणी. पुण्यात आजपासून अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका पाहणी करणार. चार चाकी असल्यास योजनेतून नाव वगळणार. ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक लाचलुचपत विभागाच्या रडारावर. नाईक दाम्पत्याला अकरा फेब्रुवारीला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आरोग्यासंदर्भातील नव्या कायद्याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री अजूनही वर्षा बंगल्यावर का जात नाहीत, राऊतांचा सवाल. तर वर्षावर कामाख्या देवीला कापलेल्या रेड्याचं शिंग पुरलंय, राऊतांचा शिंदेंवर आरोप. Ajit Pawar आंकडून गैरव्यवहारांबाबत आरोपांची दखल. धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीसाठी समिती. तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे समितीला आदेश. बुलढाण्यातील केस गळती अन्नातील भेसळीमुळे असल्याचा आरोप. खामगावचं रेशन गोडाऊन तातडीनं बंद. I C M R केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अहवाल लपवत असल्याचा ठाकरे गटाचा आरोप.